Hello guys.
Hello.
So स्टोरीला सुरुवात करूया. ॲक्च्युली रात्री एक प्रॉब्लेम, सीन, जे काही बोलायचं ते बोलू शकता.
हां. झालं काहीतरी.
झालं.
तर ते असं का आम्ही ना त्या हॉटेलमध्ये चेक इन केलं ना जेव्हा, तर चेक इन केल्या केल्या हा असं बोलला की अरे यार, चांगलं नाही वाटत आहे इथे ह्या हॉटेलमध्ये.
तर प्रॉब्लेम असं होतं म्हणजे की ते हॉटेल खूप जुनं होतं, म्हणजे फ्रेंच हेरिटेज आपण जसं बोलतात तसं एकदम जुनं हॉटेल होतं ते. तो प्रॉब्लेम असा झाला की ज्या फ्लोअरला आम्हाला रूम मिळाली, म्हणजे त्याचे 3 फ्लोअर्स होते, तर आम्हाला फर्स्ट फ्लोअरलाच रूम मिळालेली. पण फर्स्ट फ्लोअरला, पूर्ण फर्स्ट फ्लोअरला जेव्हापर्यंत आम्ही होतो तेव्हापासून पूर्ण खाली होतं हॉटेल.
खाली होतं. खाली होतं, कोणीच होतं, आम्हीच होतो.
आणि बाकीचे सगळे दरवाजे ऑलमोस्ट असे, म्हणजे आम्ही बघितलं तर कोणच नाही कुठेच. मी त्यांना विचारलं इनफॅक्ट फर्स्ट फ्लोअरवर कोण आहे का, तर ते बोलले कोणीच नाही अजून.
अजून नाहीये, अजून तरी नाही असं ते म्हणाले.
Then all of a sudden, म्हणजे अर्ध्या रात्रीनंतर, म्हणजे जेव्हा आम्हाला झोप लागली,
म्हणजे आम्ही झोपलोच, आपण 12:30 वाजता झोपलो काल.
हां, 12:30ला आम्ही झोपलो, तर अर्ध्या रात्री नंतर ऑलमोस्ट 1-1:30च्या दरम्यान आम्हाला जेव्हा एक साधारण झोप लागलेली, तेव्हा जोरजोरात खट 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 आवाज यायला लागला.
खूप जोरात. आणि
आणि एक दोन नाही, अशा बऱ्याच ठिकाणून आले, म्हणजे बऱ्याच ठिकाणून आले, वेगवेगळ्या ह्याच्याने.
वेगवेगळ्या डिरेक्शनने आले.
तर आम्ही ऑब्व्हियसली घाबरलो आम्ही.
पण आणि असं पण नाही की हवा होती किंवा काय, कारण ते प्रॉपर सिटीच्या मध्ये आहे आणि मेन रोडवर आहे एकदम. असं इथे रोड आणि असं इथे ते लाईक पॉंडिचेरीचा रोड आणि इथे हॉटेल.
तर म्हणजे आधी मी असं अज्युम केलं की दरवाजे वाजतायत, वारा वगैरे असेल, दरवाजे वाजतायत.
दरवाजा.
पण नंतर आमच्या मनात आलं की ते हॉटेल तर फ्रेंच म्हणजे सिटीच्या मध्ये तिकडे पॉंडिचेरीमध्ये, मग हवा कशी येणार तिकडे?
एवढी कशी येणार, म्हणजे येऊ शकते हवा.
म्हणजे जे दरवाजे चांगले जुने दरवाजे आपटण्या इतकी हवा कशी काय येऊ शकणार तिकडे? सो आम्ही खूप घाबरलो. आम्हाला झोपच लागत नव्हती. आम्ही विचार करत होतो काय, तर थोड्या वेळाने बंद झाला आणि थोड्या वेळाने परत चालू झाला.
काय हा परत चालू झाला.
आम्हाला वाटलं कोणीतरी दरवाजे बंद केले असतील आणि थोड्या वेळाने तो परत आवाज चालू झाला. सो आम्ही घाबरलो. कसे बसे आम्हाला नंतर झोप लागली. आम्ही काही ऍक्शन घ्यायला गेलो नाही, because ते अननेसेसरी.
नाही, कारण त्या फ्लोअर आम्ही विचार केला की जाऊ दे, कारण त्या फ्लोअरवर कोणी नव्हतं, आमचा दरवाजा आतून लॉक होता.
कोण नव्हतं.
त्यामुळे मग असा आम्ही विचार केला की जाऊ दे, आपण ही रिस्क घेण्यापेक्षा आपण बघूया, वाट बघूया, वाट बघूया असं करून मग नंतर आम्हाला कधीतरी झोप लागली. त्याच्यानंतर मग आम्ही सकाळी आम्ही जेव्हा बाहेर निघालो तेव्हा
तर तेव्हा आम्हाला कळलं की अजून एक French, not French actually, न्यूझीलंडवरून एक अजून एक आजी आजोबा, खूप म्हणजे खूप एजेड, एक ऑलमोस्ट प्लस 70 प्लस, ते आलेले रात्री, म्हणजे बिफोर 12 त्यांनी चेक इन केलं ॲक्च्युली.
एक कपल, हा न्यूझीलंडच्या, हा खूप म्हातारे, 70+.
आणि ते झोपून गेलेले. तर आम्ही त्यांना विचारलं, म्हणजे तुम्ही फर्स्ट फ्लोअरवरती राहताय की सेकंडवर राहताय वगैरे.
कारण हां. ते म्हणाले आम्हाला, आम्ही फर्स्ट फ्लोअरवरच राहतोय असं करून.
हां, Because छोटं म्हणजे 2-3 फ्लोअर्सचं फक्त हॉटेल होतं. आम्ही ब्रेकफास्टला गेलो तेव्हा
दोनच फ्लोअरचं यश आणि तिसऱ्या फ्लोअरवर ते काहीच नाहीये ना आणि चौथ्या फ्लोअरवर कोणीच नव्हतं.
तर ब्रेकफास्टला आम्ही गेलो तेव्हा कोणच नव्हतं तिकडे. सो तेच फक्त होते. तर आम्ही त्यांना विचारलं की असा असा आवाज ऐकू आला का? तर ते बोलले आम्ही 30 आवर्सची फ्लाईट जर्नी वगैरे करून आलो.
फ्लाईट जर्नी करून आले, त्यामुळे आम्ही खूप एक्झॉस्टेड होतो.
सो आम्ही एक्झॉस्टेड होतो, आम्हाला झोप लागली, आम्हाला काहीच आयडिया नाही आहे त्याची.
काहीच माहिती नाही.
सो आम्ही हॉटेल स्टाफला इन्फॉर्म केलं आणि हॉटेल स्टाफ बोलले नाही तसं काही मिळत नाही, but we will check.
केलं की आम्ही विचारलं म्हणजे पण we will check, we will check असं ते म्हणाले आणि त्याच्यानंतर त्यांनी काही आम्हाला रिस्पॉन्स पण नाही दिला की का की ॲटलिस्ट म्हणजे मी असंच ॲक्च्युली स्पष्ट सांगितलं की दरवाजे आपटत होते असा आवाज येत होता, तर उघडे म्हणजे असं आम्हाला वाटलं की उघडे असतील असं पण आम्ही बोललो, पण तरी पण त्यांनी त्याच्यावर काहीच रिप्लाय नाही दिला आम्हाला.
So सो आम्ही डिसाईड केलं की it's better की आपण इथून जाऊया, म्हणजे सेफ नसलेल्या ठिकाण आपण 2 दिवसासाठी 4 दिवसासाठी फिरायला आलो. So it does not make any point की असं ठिकाणी असं काही सिच्युएशन्समध्ये रन करणं ते मला इन लाईक इंडिव्हिज्युअली आवडतच नाही तसं.
हां, आम्हाला नाही हे वाटलं.
आम्ही बोललो आम्ही it's better to be safe. आम्ही तिकडून निघालो आणि दुसरीकडे हॉटेल बुक केलं.
ओके.
तिकडचे चार्जेस ठीक आहेत, ते सगळं ते ते नंतरची गोष्ट आहे.
ते व्हॉटएव्हर ते काय.
बट सो हे असं झालं. आता पुढचा व्हिडिओ बघा.
पण आत्ताचा हां, पुढचा व्हिडिओ तुम्हाला सकाळपासूनचा बघायला मिळेल.
पाहिजे
माझ्याबरोबर ना मी तुझ्याबरोबर स्नॅप टाकायची आणि तू एकटा एकटा टाकायचा.
भाई, मला फक्त आउटफिट बघायचं आहे माझं म्हणून.
काय पण असो, मी पण तुझ्यासोबतच माझा आउटफिट बघितला. बघितलं मित्रांनो, बघितलं कसा करतो हा?
शूज पाहिजेत मला. Good good morning.
good good.
आमची मॉर्निंग गुड नाही झाली म्हणून.
हा, आता वाजले किती माहिती? 12:17 आणि हा आता तुम्हाला गुड मॉर्निंग करतोय.
सो एक स्टोरी झाली.
सो हा आमचा आउटफिट, नंतर स्टोरी सांगतो. हा आमचा आउटफिट आहे. आम्ही असे हे शूज घातलेत.
व्हिडिओ असा नाही आउटफिट दाखवत कधी.
बाय. दाखव मग.
दाखवत होतो.
मागे पसारा आहे तो सगळा दिसतोय, मी तो कव्हर करायचा ट्राय.
सो मित्रांनो, हा आमचा आउटफिट आहे.
हा मित्रांनो, शूज असे दाखवायचे.
शूज असे दाखवायचे. अरे माझे दिसत नाही. ठीक आहे म्हणजे, बट बेसिक आउटफिट चेक करायला फक्त हे करत होतो.
हा, तसं मी मस्त घातलाय ना कोड ब्ल्यू. तुम्हाला माहितीये का, मी हे सगळे जुने कपडे घालते आणि सगळे नवीन घातले.
स्वतःची
आम्ही अंदमानला गेलो तेव्हाचे सगळे कपडे मी घालतीये आणि माझा लुक बघितलाय मी आज केस <laughs> मग काय, केस ऑइली झालेत म्हणून मी असं हे आज काय slick बन बनलाय.
पण स्वतःची किती तारीफ करून घ्यायची ना. Thank you, thank you, thank you.
थांब मला सांगू दे.
So आमच्यासोबत एक खूप भारी स्टोरी अशी घडली, खूप डेंजर स्टोरी घडली ॲक्च्युली.
आपण तिकडे गेल्यावर सांगू. आम्ही तिकडे गेल्यावर सांगतो तुम्हाला.
आम्ही ॲक्च्युली आता हे हॉटेल सोडतोय, दुसऱ्या हॉटेलला जाणार आहे, तर तिकडे आम्ही सांगतो, बघू आता ते कसं काय होतं, because
बघू आता. कारण आम्ही काय केलं माहितीये का, आम्ही एक चुकीची गोष्ट केली की आम्ही तिन्ही दिवसाचे पैसे भरून टाकले आणि आम्ही विचार केला की एक इथे राहूया आणि फक्त स्कूटी रेंट करू आणि इकडे तिकडे फिरू, परत इकडे येऊ, इकडे तिकडे. पण इकडे आल्यावर बाई.
आम्ही व्हाईट टाऊनमध्ये आहेत सध्या.
हा.
आता व्हाईट टाऊनमधून आम्ही निघून थोडंफार हेरिटेज टाऊनमध्ये, म्हणजे जुनं जे आहे जिकडे जुन्या वेळी सगळी भारतीयांची होती, म्हणजे तमिळ लोकांची जी कम्युनिटी जिकडे राहते, आम्ही तिकडे आता जाणार आहेत. Then तिकडून मग थोडंफार सेरेनिटी बीच जर पॉसिबल झालं तर बघू, किंवा पॅराडाईज बीच साईडला जाऊ, because आमचा स्टे तिकडे बुकड आहे पॅराडाईज बीच साईडला. आणि मग उद्याचा दिवस आम्ही ऑरोविलेसाठी ठेवला आहे. बघू उद्या ऑरोविले कसं फिरता येतं.
मी कशी दिसते सांगितलंच नाही तू.
सो
तू सांगितलंच नाही मी कशी दिसते.
छान दिसतेस. झालं.
अजून आम्ही निघालेलंच नाही, आता 1 वाजत येईल. यश काय करतो यार, परत गाडी लावायला लावली, परत गाडी काढली. स्कूटी आम्ही रेंट केली by the way,
500 rupees.
₹500 per day. आणि डिपॉझिट काय नाही,
नाही, डिपॉझिट काहीच नाही.
अंदमानला 3000 रुपये डिपॉझिट होतं. आठवतंय का तुला? 2 वर्षाआधी आम्ही अंदमानला गेलेलो.
सो आता हे चिंड्स नावाचं एक बुटीक आहे. मॅडमला घेऊन चाललोय.
इकडे यश मला घेऊन चाललाय स्वतःहून. मी बोलत होती नको जाऊया, पण त्याची खूप इच्छा आहे.
इकडे आहे. don't know shooting अलाउड आहे की नाही, बट हेच हॉटेल आहे आमचं आणि हेच बुटीक.
आपण नाही. मी बोलत होती की मला नाही जायचंय, तरी पण आता यशला हौस आले, पैसे त्याला द्यायचे नाहीत, उडवायचे नाहीत माझ्यावर, तर आता मी जाते आता. Experience bro.
सोड विषय, चला पुढे.
खूप कॉस्टली होतं, खूप म्हणजे खूप कॉस्टली. एक असा वन पीस होता, लाईक सिम्पल, आपल्याला झुडिओ मध्ये पण मिळेल ना यश असा, आणि त्याची प्राइस वॉज 7500. सो 7500 मध्ये माझे पॉंडिचेरीचे नवीन कपडे घेऊन झाले असते यश 5 दिवसाचे.
आपण विषय सोडूया, आपण सरळ जाऊया.
यश डायरेक्ट विषय सोडायला बोललाय. चला.
आणि ही कॅब घेताना, कॅब घे ना तू.
तू बोल ना. चांगली दिसते.
ठीक आहे,
ठीक.
चांगली आहे. I mean तुला कशी कम्फर्टेबल वाटते ती घे.
हीच मला कम्फर्टेबल वाटेल ना, मला चारी साईडून ऊन पण नाही लागणार.
बऱ्याच आहे तशा. My princess.
बरं वाटतं यार यश कॅपने खूप.
ऊन नाही लागत, तू घे ना एक.
नाही नाही.
ह्याला आवडत नाही कॅप, मला तर खूप आवडते बाबा. आता इकडून ना ऊन, तिकडून ऊन, कुठूनच ऊन लागत नाही. बरं वाटतंय.
ओके.
आता आम्ही इथेच pondicherry मधल्या एका गार्डन मध्ये आलोय.
भारती पार्क.
ओके, यशने नाव मी वाचलं बाबा.
सो सिटीच्या मधोमध आहे.
भारती पार्क. तर सोबत सीन झाला आता एक.
काय सीन झाला?
एक्झिट गेट बंद आहे. आम्हाला परत फिरून द्या उन्हावाल्या वाटेने जायला लागेल आता. चला.
कॅमेरा स्टेबल पकडा आधी.
अरे कॅमेरा कसा स्टेबल पकडणार, माणूस चालतय.
दिसत तरी पकडता येतं, दाखव.
पकड बरं. झू का ना झू. तुझा हात तेवढा हे आहे रे, मजबूत आहे, मजबूत.
असं स्टेबिलिटी बोलतात त्याला.
भारी वाटते रे टोपी.
आता मी पुदुचेरी म्युझियम मध्ये चाललोय. बाहेर बघू शकता
हॉलिडे यांचं मंडे आणि पब्लिक हॉलिडे असतो.
इकडे किती तरी 12व्या सेंचुरी पासूनच्या या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. आतमध्ये जाऊया, बघू शूट करायला देतील की नाही माहिती नाही.
आतमध्ये जाऊया. मे बी नसावं असं मला वाटतं.
Let's see, बघू कसं काय.
आम्ही जाऊन आलो आता म्युझियम मध्ये. तिकडे मी सांगितल्याप्रमाणे फोटोग्राफी करायला अलाउड नव्हतं.
कॅमेरा नीट पकड.
हा.
हा.
हा, आता?
आता बरोबर. आता डोकं तुझं खाली जा.
<laughs> अरे असं का करतो यार.
आता परत वॉकिंग बॅक.
हा, आणि
मला चालायला खूप आवडतंय पण समजा समजून जा तुम्ही.
पण काय, मी पण चालते चुपचाप. हा, काही बोले काहीच कंप्लेंट नाहीये माझी चालण्याच्या बाबतीत, थोडीफार मी कंप्लेंट नाही केली. हात दुखला माझा.
ठेवून दे.
चला, चालतच जायचं आता एवढ्या उन्हात.
यशने मला खूप फिरवलं, खूप फिरवलं, हॉटेल शोधत शोधत खूपच फिरवलं.
मीरा नावाचं एक हॉटेल आहे, छान आहे.
जरा मोठे.
मीरा नावाचं एक हॉटेल आहे, छान आहे.
छान आहे. <laughs> आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. यश, तू का असं करतो? चलो आम्ही आता निघालो.
ऑल सेट. बॅग इकडे घेतली आहे आणि आम्ही आता निघतोय
बॅग. मला पण घे ना, मला पण घे.
दुसऱ्या हॉटेलकडे निघतोय आम्ही ऍक्च्युली आता. सो बघूया, भेटूया तिकडे.
तर आता मी ह्या हॉटेलमध्ये चेक इन करतोय. एवढं सुंदर हॉटेल आहे ना, इतकं सुंदर. मी तुम्हाला दाखवते आजूबाजूचा पण परिसर खूप सुंदर आहे.
बी अवेअर गाईज, आम्ही टीटी खेळला.
काय हॉटेल आहे माहिती आहे हे?
चांगलं आहे.
खूप सुंदर आहे. आम्ही हळू बोलतोय कारण ना इकडे खूप शांतता आहे. मी बोलते हळू, तू तर काय बोलतच नाही.
काय नाही, जोरात बोलू शकता आता, काही प्रॉब्लेम नाहीये.
का?
मॅडमना रूम टूर द्यायचा आहे, घ्या मग रूम टूर.
तर आता मी तुम्हाला रूम टूर द्यायला.
तर ही अशी आतमध्ये एंट्री आहे. या या आतमध्ये या.
चला चला, तुम्ही पुढे चला.
इकडे या बाजूला सगळ्यात आधी तर आपल्याला वॉशरूम आहे.
ओके, ते नाही दाखवायचं.
आहे ना, आता इथे कबर्ड आहे, त्याच्यामध्ये काही नाही
ओके.
आहे ना. हे आपलं लॉकर बिकर काय काय आहे. त्याच्यानंतर हे टेबल, इकडे आपल्याला हे कॉफी आणि ह्याचे पैसे
त्याच्यावर रिफ्रेशर्स, रिफ्रेशमेंट्स आहेत ते.
आणि ह्याचे पैसे लागले. आपण जर खाल्लं हे तर ह्याचे पैसे लागतील. इथे मिरर आहे. ओ, आणि हे असं आहे की नाही एकदम फोकस मध्ये?
चल.
मी रूम आहे. इकडे टीव्ही आहे, इकडे बेड आहे आणि आपल्याला हा असा सुंदर पूल व्ह्यू आहे इथे. काय वाटतंय यार यश?
आणि इकडे कमळं फुललेली आहेत, फुलतायत, अजून फुलली नाही.
फुलले नाही. अरे मावळली ती आता.
सो ओव्हरऑल चिल व्ह्यू आहे.
गार्डन मध्ये नाही. स्वतः गॉगल बिगल घेऊन आलाय सगळं आणि मला अशी काय अरे चालू
चल चल चल, चालू कर. अच्छा, चालू. <laughs> चला आता सायकल चालू थोडी.
चालू करते मी
Let's drive some bicycles.
Bicycles. Cycle मारता मारता.
Cycle चालवता येत नाही ना तुला?
हो, सांगणार होती आता. माझ्या बाबांनी मला शिकवलंय सगळं, कळलं ना? तुझ्यासारखं नाही.
चालव, चल बघूया.
कुठे जायचंय कुठे? तिकडे बंद आहे यश ते.
नाही, चालू आहे.
विचारलं तू?
चालू आहे. लगून व्ह्यू आहे मस्त, दाखवतो. वाव, काय सायकल चालवते यार. इकडे सगळे वॉटर ऍक्टिव्हिटीज पण होतात. जास्त पुढे नको जाऊस.
कशी सायकल चालवते मी ती बघितलीस? हा.
गुणी बाळ ग माझी, गुणी बाळ.
मग तुला काय वाटलं? सगळं शिकवलंय, फक्त कार नाही शिकवली, ती नाही ह्याला शिकवतायत. सगळं मला शिकवलंय माझ्या बाबांनी. सायकल चालवायला, स्कूटी चालवायला, बाईक चालवायला मीतने शिकवलेलं मला. त्याच्यानंतर पोहायला पण शिकवलं अर्ध अर्ध.
चांगली गोष्ट आहे.
तू गाडी शिकव मला आता.
ओके.
आम्ही आता फायनली pondicherry मधल्या पॅराडाईज बीचला आलोय आणि हे बघा काय सुंदर बीच आहे.
पॅराडाईज ब्युटिफुल बीच आहे, ब्युटिफुल म्हणजे
एकदम सुंदर आणि एकदम क्लीन क्लीन क्लीन.
मुंबईच्या जवळपास नाही आहे बीचेस.
हा, मुंबईच्या जवळपास पण नाही सापडणार. दाखवते मी तुम्हाला स्विच करून कॅमेरा, थांबा जरा.
सो आता फायनली सगळं झालं आणि आता थोडं चिल करायला आता पूल मध्ये चाललोय चिल करायला.
सो आता आम्ही पूल मध्ये चाललोय. दाखवतो मी तुम्हाला पूल. हा, ते आमचं मस्त.
आता इकडे थोडा वेळ जाऊन पाण्यात हे करणार आणि डिनर करणार.
चलो. आणि मग जेवणार.
That's it. म्हणजे जास्ती काही नाही आहे आता.
यशचा उद्या बर्थडे आहे.
पण तसा काही प्लॅन नाही आहे.
तर
सो इतकंच होतं जे काही होतं ते आजच्या दिवसात. जास्त काही करता नाही आलं.
अरे करता कसं नाही आलं? आपण एक म्युझियम पण बघितलं, इकडे आलो, एक बीच बघितला, असं काय करतो?
हा म्हणजे हा म्हणजे तेच तरी ठीक आहे. म्हणजे इतकं काही एक्साइटिंग म्हणजे असं मला इतकं प्रोडक्टिव्ह डे वाटला नाही. बट because रात्री ह्याच्यामुळे थकलेलो. So that's it for today.
हा. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आम्हाला नक्की सांगा कमेंट करून तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.
Bye.